छत्रपती संभाजीनगर मधला असा एक किल्ला जो आतापर्यंत समोरासमोर लढाईत कोणी जिंकू शकलं नाही, तो जिंकला गेला फक्त दगा देऊन. चला तर मग जाणून घेऊया सह्याद्रीचे शिलेदार या सिरीज मधून छत्रपती संभाजीनगर मधील देवगिरी किल्ल्याबद्दल. देवगिरी हा किल्ला यादव वंशाचा राजाने 11व्या शतकात बांधला होता. देवगिरी हा किल्ला आतापर्यंत कोणीही न जिंकण्याचं कारण म्हणजे त्याची रचना. हा किल्ला चारू बाजूनी डोंगर करून बनवलेला आहे आणि चारी बाजूला याच्या दरी आहे. ह्या कालाकोट मेन दरवाजा आहे किल्ल्याच्या आतमध्ये जाण्याचा, त्यामुळे या किल्ल्याला मेन दरवाजा सोडून दुसरी कोण कुठूनही शत्रू चढू शकत नाही. या किल्ल्यावर कोणी हल्ला केला तर सर्वात आधी त्याला 1 किलोमीटर दूर असलेला दरवाजा तोडणं लागेल. तो तोडल्यावर त्याला समोर दोन दरवाजे ते तोडणं लागेल, ते पण गडावरील भल्ल्या भक्कम तोफांच्या हल्ल्यापासून वाचून. जर शत्रू मेन गेट पार करून समोर आले,
समोर आहे दरीवरून किल्ल्यावर जाणारा एकमेव पूल. युद्धाच्या काळी हा पूल वर खेचला जायचा आणि या दरीमध्ये मगर आणि विषारी साप असायचे. जर शत्रू हा पूल पार करून समोर आले तर समोर आहे खतरनाक अशी भुलभुलैया. या भुलभुलैयामध्ये लाईट नसायची. हा भुलभुलैया असा बनवला आहे की शत्रू यामध्ये एकमेकांनाच मारायचे. अशा खतरनाक सिस्टीममुळे हा किल्ला आतापर्यंत कोणीही जिंकू शकलं नाही.